माळी अर्थ अर्थ म्यूज मायणी लक्ष्मण माळी यांच्या सौजन्याने लाभलंय.
सुटला सोळा सुटला आणि सोळा मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा चार गाड्या होत आहेत. चौघात लढत चालू आहे.
कोण होतोय सीमेला पात्र? पलीकडे रुद्राणी सुंदर आहे, अलीकडे त्यांना लढत देतोय. लढत झाली दोघात, परंतु शेवटच्या क्षणाला कोणी बाजी मारली. मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली आरोही मोंदडगे नांदेसडी यांचा या ठिकाणी एकनाथ आणि लक्ष्मणरावची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी छोट्या ड्रायव्हर माळेगाव सुंदर गाडी या ठिकाणी सीमेला पात्र केली. आपले या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आहे. वळवा सतरा वळवा.
सतरा मध्ये एकला त्रिमूर्ती ज्वेलर्स मायणी जितू जितू भैया खनसे, दोनला शंभू फॅन्स क्लब मायणी, तीनला ओम बगल कातरगडा बकासूर प्रेमी, चारला रितेश देशमुख मायणी, पाचला सिद्धनाथ प्रसन्ना रायबा फॅन्स क्लब मोठेवाडी, सहाला अजित जाधव गादेवाडी यांचा घरचा साथ, सातला वजीर ग्रुप मायणी आणि आठला गावदेवी प्रसन्न लालचंद्र सेठ पाटील मुंबई अंबरनाथ पळस मंडळ. हा सतरा सोडायचा आहे.
गडे क्रमांक सोळाचा निकाल, तास क्रमांक.